पावसाळी थंड वातावरणात इडली डोशाचं पीठ फर्मेंट करणं थोडंसं जोखमीचं काम होतं. आज मी तुमच्यासाठी दोन वेगवेगळ्या पद्धतीत इडली डोशाचं पीठ पावसाळी दिवसांमध्ये सुद्धा कसं फर्मेंट करायचं ते घेऊन आलेली आहे. आता हे पीठ तुम्ही बघू शकता किती हलकं छान पांढरं शुभ्र झालेलं आहे. घरगुती साहित्यात हे पीठ तुम्ही तयार करू शकता. अगदी पाच सहा दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. तर या पिठापासून फक्त इडलीच नाही तर डोसा, आंबोळी, उत्तप्पा, आप्पे सगळं सगळं तयार करू शकता. वाटी आणि ग्रामचं प्रमाण देऊन हे पीठ कसं तयार करायचं ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल, तुमचं नेहमी पीठ चुकत असेल तर या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स तुमच्या उपयोगी येतील अशा दिलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. टीप नंबर एक, इडली डोशाचं पीठ नेहमी तुम्ही तयार करता नक्की त्याला तांदूळ कोणता घ्यायचा म्हणजे तुमची इडली छान जाळीदार, मऊ, लुसलुशीत होईल, चिकट होणार नाही किंवा चिवट होणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, घरातला कोणताही एखादा जुना तांदूळ ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत किंवा मोकळा होतो असा अगदी कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. रेशनिंगचा तांदूळ वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तुम्हाला जुना तांदूळ मिळाला नाही तर इडलीचा स्पेशली तांदूळ सुद्धा किराणा स्टोअरमध्ये, मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होतो. तो इडलीचा तांदूळ तुम्ही घेतला तरी सुद्धा चालू शकेल. दुसरी टीप, आता हे प्रमाण घेण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. कोणत्याही पदार्थाला जर प्रमाण व्यवस्थित असेल तो पदार्थ अजिबात चुकत नाही. तर या मेजरिंग कपने बरोबर तीन कप पण मोजून घेताना असं हे सपाट आपल्याला तीन कप तांदूळ मोजून घ्यायचा आहे, म्हणजे याचं योग्य प्रमाण आपल्याला मिळतं. एका भांड्यामध्ये तीन कप जुना तांदूळ काढून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाटी किंवा पेल्याने घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तर या कपाने तीन कप म्हणजे वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात हा जुना रेशनिंगचा आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. आता ज्या वाटीने तुम्ही तीन कप तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच कपने एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात. डाळ घेताना सुद्धा तांदळाप्रमाणे असं हे सपाट आपल्याला भरून घ्यायचं आहे. जे तांदूळ डाळ तुम्ही मोजून घेताय असं सपाट घेतल्यामुळे तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. तर इथे आपण बरोबर अर्धा चमचा किंवा ग्रामने मोजाल तर साधारणतः दहा ग्राम भरून आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे. अजिबात इडली कडू होणार नाही. शिवाय थंडी पावसाच्या दिवसांमध्ये मेथी दाणा घातल्यामुळे पीठ तुमचं लवकर फर्मेंट होतं. तांदूळ आपला इथे अर्धा किलो आहे आणि साधारणतः डाळ दोनशे ग्राम आहे, म्हणजे सातशे ग्राम आपण इथे डाळ तांदूळ घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. एक सात आठ तास किंवा रात्रभर आपल्याला हे डाळ तांदूळ भिजत ठेवायचं आहे. शक्यतो डाळ तांदूळ रात्रीच भिजत ठेवा, म्हणजे सकाळी एक दहा अकरा वाजता तुम्ही हे पीठ चांगलं वाटून फर्मेंट करायला ठेवू शकता, कारण रात्रीच्या तुलनेत दिवसभरात हलकंसं गरम वातावरण असतं. सकाळी बघितल्यावर डाळ तांदूळ असा छान टम्म फुगलेला आहे आणि जे आपण डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी होतं ते अजिबात फेकून द्यायचं नाही.